नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सर्व नागरिकांना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय सायबर सेल यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की युनियन बँक ऑफ इंडिया या बँकेचा लोगो व नावाचा वापर करून वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकाद्वारे नागरिकांना त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड अपडेट करण्याबाबत मेसेज येतात. त्यामध्ये युनियन बँक आधार अपडेट 61.APK ही फाईल जोडण्यात आलेली असून त्याद्वारे ट्रोजन व्हायरस नागरिकांच्या मोबाईल फोनमध्ये पाठवून नागरिकांच्या वैयक्तिक माहितीचा गैरवापर होऊन मोठे नुकसान होऊ शकते. तरी सर्व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय सायबर सेल यांच्याकडून सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की अनोळखी मोबाईल क्रमांकाद्वारे आलेला मेसेजमधील लिंक, वेबसाईट, फाईल यांना क्लिक करू नये. सावध रहा, सतर्क रहा, जागरूक रहा. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.